अरे हमसे जो टकराएगा, उद्धव साहेब अंगार हो, उद्धव साहेब अंगार हो, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
पूर्वीच लोकशाहीची हत्या ही झालेलीच आहे, सर्वांना माहिती आहे, परंतु पुनर्हत्या करण्याचं पाप आज महाराष्ट्रामध्ये विधानसभा अध्यक्ष अनेक वेगवेगळ्या विभूतींनी भूषवलेलं अध्यक्षपद, त्या अध्यक्षपदाच्या खुर्चीला कलंक लावण्याचं काम आज राहुल नार्वेकर यांच्या रूपाने झालेलं आहे. त्याचा निषेध विभाग क्रमांक नऊच्या वतीने अणुशक्तीनगर विधानसभा आणि चेंबूर विधानसभेच्या वतीने आज इथे करण्यात आलेला आहे. निषेध आहेच, कारण सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्या होत्या, ज्या कलमाच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीने निर्णय होऊ शकले असते, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती ही सर्वांच्या समोर असताना सुद्धा त्याची म्हणजे त्याला जवळजवळ बाजूला करून नवीन स्क्रिप्ट या लोकांनी लिहिली आणि लोकशाहीचा गळा दाबला. येणाऱ्या काळात लोकांमध्ये जाणार आणि लोकांच्या न्यायालयामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये लोक तर निर्णय देतीलच न्यायाच्या बाजूने, परंतु लोकांमध्ये आम्ही सर्व सर्व जाणार आणि याचा निषेध करणार.
निषेध तर झालाच पाहिजे. आज आम्ही हिअरिंगला पण जायचो, पण आता जे अध्यक्ष नार्वेकर यांनी जो निर्णय दिला त्याच्याबद्दल आम्ही निषेध करतो. जेव्हा ते वर समोर बसून एक एक जण म्हणजे शिंदे गट आणि उद्धव साहेबांचे जे जज वकील जे एकमेकांचा कसं नाही कसं चुकीचं आहे, पण नुसतं ठोकळ्याप्रमाणे फक्त ब ब बघत होते आणि जो आज हा निर्णय दिला हा अत्यंत चुकीचा आहे. त्यांना खरं म्हणजे काय बोलणार त्यांना. आज तुम्हाला शिवसेनेचा नगरसेवक तुम्ही पहिले होता, शिवसेनाने सुरू केली तुम्ही, नंतर असते असे तुम्ही पक्ष बदलत गेलात. हा खरा म्हणजे कुठच्याही शिवसैनिकांना पटलेला नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा निकाल हा जो झालेला आहे ते खरं म्हणजे लोकशाहीची हत्या झालेली आहे. कारण हा जो निकाल आहे हा तसं सर्व जनतेला व आम्हालासुद्धा अपेक्षित होता. फक्त त्यांच्या तोंडून निघायचा होता, ते वाट बघत होतो की काहीतरी परिवर्तन होईल.
अशी थोडी अपेक्षा होती, परंतु जे घडायचं तेच झालं. निकाल हा लोकशाहीची हत्या झालेली, बाबासाहेबांनी जे संविधान बनवलं त्या संविधानाची हत्या झालेली असं आम्ही मानतो. आणि त्यांचा जेवढा जाहीर निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण या अध्यक्षांकडून हा निकाल येईल असं कधीच अपेक्षा नव्हती की त्यांनी चांगला निकाल द्यावा. कारण जे अध्यक्ष आरोपीकडे जाऊन जज न्याय मागतात, तर हा जज आरोपीच्या दारात जाऊन एक तासभर चर्चा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण काय निकालाची अपेक्षा करणार? तर सर्व जनतेला सर्वश्रुत होता हा निकाल आणि त्या निकालाचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आम्ही पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. जो निकाल लागलेला त्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज निषेध याच्यासाठी आहे की लोकशाहीची दिवसाढवळ्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलेली आहे आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आहे. आता आम्ही येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सर्व निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे संपूर्ण लोक लोक राहतील आणि गद्दारांना धूळ चा चारू एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तर आजच्या निषेध जो निकाल दिलेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करते. ज्या विधान भवनातून हा निकाल दिला गेला त्या विधान भवनामध्ये संविधान ज्यांनी लिहिलं, क्रांतीसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची, यांनी जे संविधान लिहिलं, जे घटना लिहिली, त्या घटनेची पायमल्ली यांनी केली, त्याच्यामुळे मी जाहीर निषेध करते. वास्तविक त्यांनी सगळं हे हा लोकशाही संपवण्याचा डाव आहे. लोकशाही खरोखर आज धोक्यात आहे आणि ह्या घटनेचा आजचा हा निकाल हा येणाऱ्या पिढ्यानपिढ्या लोक लक्षात ठेवतील की कशा प्रकारे आज लोकशाहीचा गळा घोटण्यात आला आणि कशा प्रकारे ज्या नियमांची पायमल्ली झाली आणि त्या नियमांच्या आपल्या कलमांचा नियमांची पायमल्ली करून आज जो निकाल दिलेला आहे त्याचा जाहीर निषेध इथे करते. आज राहुल नार्वेकर सारख्या अध्यक्ष पदावरती ज्या विराजमान झालेल्या व्यक्तीला ज्या वेळेला एखादा व्यक्ती त्या अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसतो त्यावेळेला तो न्यूट्रल असायला पाहिजे, पक्षपात त्याच्यामध्ये नसला पाहिजे, परंतु केवळ आणि केवळ आपली खुर्ची वाचवण्यासाठी हा निकाल हा त्यांनी त्यांच्या बाजूने लावलेला आहे. हरकत नाही, निकाल हा असाच असेल हे साधारण आम्हाला अपेक्षित होतं, परंतु कुठेही आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक डग न डगमगता आम्ही पुन्हा जोमाने सुरुवात करू आणि आपलं जे काम आहे, आपली जी खरी बाजू आहे ते लोकांपर्यंत माहितीच आहे, परंतु लोकांनी आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून दिली जाणार आहेत. आज ते नक्कीच खुश असतील. आज पेढे वाटा, दिवाळी साजरी करा, फटाके वाजवा, या फटाक्यांवरतीच तुमची चिता जळणार आहे.
अरे हमसे जो टकराएगा, उद्धव साहेब अंगार हो, उद्धव साहेब अंगार हो, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।